या कार्यक्रमाचे प्रस्तावित डॉक्टर मी शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या हिंग पुरुषांना कोटी कोटी अभिवादन आज भारतीय बुद्ध भाषा दौड शहराच्या वतीनं आयुष्यमान विजय वाठोरे साहेब यांच्या निवासस्थानी भारतीय बौद्ध दिलेल्या विषयानुसार धम्म आणि विज्ञान या अनुषंगाने जे प्रवचन होणार आहे त्या प्रवचन मालिकेचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य बी वाय जगताप साहेब या विषयाच्या अनुषंगाने जे आपले अमूलिक विचार या ठिकाणी व्यक्त करणार आहेत असे केंद्रीय शिक्षक ज्येष्ठ मार्गदर्शक आयुष्यमान बी घाटे गुरुजी त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी भारतीय बुद्ध महासभेचे माजी दौंड अध्यक्ष आणि बौद्ध धर्म सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्रीकांत साहेब भारतीय बुद्ध महासभेचे मार्गदर्शक आणि बामसेफ परिवार आणि भारतीय बौध महासभा असे संघटक मान्य विजयकुमार गायकडसर भारतीय बुद्ध महासभेचे शहराच्या कार्यकारणीतील सैतापा गायकवाड त्याचबरोबर त्यांनी आता या ठिकाणी त्रिसर पंचशील घेतलं असे संस्कार शिबा शिबिराचे आणि संस्कार विभागाचे उपाध्यक्ष मान्य श्रीधर बाळेपुत्री आमचे भगवान शिंदे त्याचबरोबर भीम महोत्सव समितीचे माजी कार्याध्यक्ष आणि भारतीय बुद्ध संघटक दिलीप आढाव आमचे मित्र हावडे आणि आमच्या ताई वंटीताई आणि नेल्सन वाठोरे परिवार सेने खर तर हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आजचा विषय जो आहे धम्म आणि विज्ञान हा आहे आजचा दिवस तुम्हाला माहिती आहे त्या विषयावर मी काय बोलणार नाही बोलू इच्छित नाही आज सगळीकडे धामधुमीचा दिवस आहे पण आज आपल्या या ठिकाणी धम्म आणि विज्ञान या विषयाच्या अनुषंगाने आपण एकत्र आलो ही फार मोठी बौद्ध धर्माच्या एक वाटचाल करण्याची दिशेची चवीची बाजू आहे असं वैयक्तिक माझं मत आहे धम्म आणि विज्ञान ह्या गोष्टी वेगवेगळ्या नाहीत धम्म म्हणजेच विज्ञानाची एक बाजू आहे विज्ञान म्हणजे धम्म जसं आपण एक चलन घेतो चलनाची पहिली बाजू आणि दुसरी बाजू चलनाची पहिली बाजू असते ती चलनाची पूर्णपणे भारतीय अर्थव्यवस्था दर्शविते त्यामध्ये मग भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये काय काय आहे भारतीय अर्थस्थितीची प्रतीक कोणती आपल्या देशाची प्रतीक कोणती दर्शन आणि पाठीमागची बाजू असते ते चलन किती रुपयाचं आहे ते दर्शवते धम्म पण तसेच धम्म याचा अर्थ विज्ञान धर्म सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर ज्याने काया वाचा मन याची शुद्धता होते कारण धम्म असं म्हणतात काया वाचा मन याची शुद्धता धम्माने होते म्हणजे नक्की काय तर त्या ठिकाणी कर्मकांड अंधश्रद्धा रूढी परंपरा भूत देव पिशाच कुळ गोत्र भाषा या अनेक बाकी ज्या आहेत की ज्याच्या आधारावर मनुष्य नेहमी चाचपडत चालत असतो त्याच्यातून बाहेर येण्याची ताकद मिळते याला धर्म असे म्हणजे आपण एका ठिकाणी काय म्हणतो की अशा अशा कारणामुळे त्या व्यक्तीला वेळ लागलं मग काय मग त्या व्यक्तीकडं मांत्रिकाकडं घेऊन चाला आणि त्या व्यक्तीला त्याच्या डोक्यात अंगारा लावा म्हणजे दोबारावर ही झाली अंधश्रद्धा पण ते वेळ का लागलं त्याची काही मी ज्यावेळेस डॉक्टर शोधतात त्यावेळेस तो धम्म झाला माणस तीच एक माणूस अंधश्रद्धेच्या रूपाने जातो आणि दुसरा माणूस विज्ञानाच्या रूपाने जातो माणसाच्या अंगामध्ये यायचं असेल तर माझ्या माहितीनुसार माणसाच्या अंगामध्ये महापुरुषांचे विचार येणं गरजेचं आहे जर ते आले तर विज्ञान पुढे जाईल म्हणजे काय होतं की धम्म तर आहे पण विज्ञानाला कुठेतरी फाटा देण्याचं काम सुशिक्षित माणसं करतात म्हणून त्या विषयावरच मी प्रस्तावित म्हणतो भारतीय बुद्धमहासभा ही पूर्णपणे विज्ञानावर आधारित आहे कारण धम्म भारतीय बौद्ध महासेवेचा काय विश्वास आहे आणि धम्म सांगतो आपण बौद्ध भारतीय बौद्ध महासभा भगवान बुद्धाने त्यांचा धम्म म्हणजे बाबासाहेब लिहिलं बाबासाहेब भारतीय महासभेचे तज तयात अध्यक्ष आणि आपल्याला हा धम्म दिला परंतु भारतीय बौद्ध महासभेने हा विज्ञानवादी धम्म देऊन सुद्धा पण जेव्हा भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत काही विधिकार तयार होतात तेव्हा त्या अधमाकडे जातात कर्मकांड करतात आणि मग धम्म आपल्या दारी आणि होम हवन माझ्या घरी असं जर होत असेल तर धम्मा आणि अविज्ञान असं होत म्हणून धम्मा आणि विज्ञान याची सांगड झाल्याचं काम बुद्ध बुद्धासह करत असते आणि म्हणून कालपासून सिद्धार्थ सिद्धार्थनगर सुरुवात पण आम्ही सिद्धार्थ नगरपासून म्हणजे बुद्धांच्या या नगरीतून सुरुवात केली आहे आणि संपूर्ण होत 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 शेवट आपण भीमनगरमध्ये करणार आहोत अशा पद्धतीनं आपण असं वैयक्तिक मार्गात तर धम्म आपल्या दारी आणि बावीस प्रतिज्ञा आपल्या घरी असं कालचं स्लोगन आज शहरामध्ये विषय असा झाला की जनतेला असं वाटलं की अरे हे खूप छान आहे काही लोकांनी स्वतःहून आम्हाला सांगितलं की तुम्ही येण्याच्या अगोदर आमच्या घरात काही नाही फार तर तुम्ही येऊन चेक करू शकता असं ज्यावेळेस म्हटले त्यावेळेस तो विज्ञान आम्हाला तिथे दिसलं पण काही लोक अजूनही चेहऱ्यावर चेहरे वाचतात माणसाचे चेहरे वाचले जाऊ शकतात तिथे काढायच माया म्हणून असं का काही हे करूयात त्या बावीस प्रत्येक आपल्या म्हणजे अंधश्रद्धा म्हणून धम्म ही, ही विज्ञानाची एक फार मोठी बाजू आहे आणि विज्ञान असं सांगतं की कोणत्या गोष्टीला कारण आहे आणि कारणाशिवाय काही घडत नाही हे विज्ञान म्हणजे आता होम हवामान करून जर पाऊस पडत असेल तर हे झालं अधम्म पण पाऊस पडण्यासाठी झाडं लावली पाहिजे पाऊस पडण्यासाठी आपल्याला निसर्गाचं संतुलन राखलं पाहिजे संतु। हे विज्ञान सांगतो आणि हे धम्म सांगतो आणि बाबासाहेब ते सांगतात आणि म्हणून धम्म अधम्म आणि सधम्म यामध्ये निश्चित परिफरक आहे धम्म याचा अर्थ मन याची शुद्धत होते आणि मनुष्य स्वतःला समजून इतरांना समजून घेतो आणि बुद्धांचे विचार बाबासाहेबांचे विचार समाजामध्ये पेरून अंधश्रद्धेवर मोठ माती ठेवून विज्ञाननिष्ठ निष्ठे विचार सदिसरी काढतो त्या गोष्टीला धम्मा सांगतात या विषयाच्या अनुषंगाने घटी म्हणजे बोलणार आहे त्यामुळे धम्म आणि विज्ञान या विषयाच्या अनुषंगाने मी माझे प्रस्ताविक थांबवतो जय भिम नम आपल्या समाज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून द्यावा